वाशिम शहराचा विकास सर्वांना सोबत घेऊन करणार खासदार संजय देशमुख. वाशिम नागरिक सद्भावना समितीच्या वतीने भव्य सत्कार. वाशिम नागरिक सद्भावना समितीकडून गुरुवार दिनांक 18 जुलै रोजी खासदार संजय देशमुख यांचा भव्य नागरी सत्कार सोहळा वाशिमकरांच्या प्रचंड उपस्थितीमध्ये स्थानिक लाखाळा येथील तिरुपती लॉन येथे संपन्न झाला. या प्रसंगी खासदार संजय देशमुख यांनी सत्काराला उत्तर देताना म्हटले की, सद्भावना समितीकडून वाशिम शहरासह परिसर व जिल्ह्याचा अनुशेष भरून काढत विकासात्मक 10 मुद्द्यांवर, ज्यामध्ये शहरातील रस्ते, वाहतूक, पिण्याचे पाणी, ड्रेनेज, कचरा निर्मूलन या महत्त्वपूर्ण समस्या मार्गी लावत रेल्वे, औद्योगिक विकासामध्ये भर, ज्यामध्ये नव्याने एखादा नवीन साखर कारखाना उभारणी करता येईल का, त्याचप्रमाणे शेतकऱ्यांच्या हितार्थ सोयाबीन संशोधन केंद्र, नव्याने शासकीय इंजिनिअरिंग कॉलेज, अमरावती विद्यापीठाचे उपकेंद्र, प्रस्तावित वैद्यकीय महाविद्यालय व केंद्रीय महाविद्यालयाच्या इमारतीची जलद निर्मिती, एकबुर्जी धरणाची उंची वाढविणे, जिल्हास्तरीय क्रीडा स्टेडियम उभारणे, या भागाचा पर्यटन विकास साध्य करून रोजगार निर्मिती करणे, नवीन सिंचन व्यवस्थेसह ऊर्जा निर्मिती क्षेत्रात वाढ करून निर्मिती करणे, यामुळे वाशिम जिल्ह्याची आकांक्षित जिल्हा म्हणून ओळख पुसण्यास मदत होईल व या इतर बाबीसह युवक, महिला, शेतकरी व सामान्य नागरिकांचे आयुष्यमान कसे सुधारेल यासह वाशिम शहराचा विकास सर्वांना सोबत घेऊन करणार असे भावनोद्गार त्यांनी काढले. या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष म्हणून वाशिम नागरिक सद्भावना समितीचे गिरधारीलाल सारडा, समितीचे अध्यक्ष जुगल किशोर कोठारी, सचिव उज्ज्वल देशमुख, कोषाध्यक्ष चंद्रशेखर राठी, समिती संरक्षक, उपाध्यक्ष व कार्यकारिणीसह इतर सर्व सदस्यांनी खासदार संजय देशमुख यांचा शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह आणि भव्य गुलाबाचा हार घालून सत्कार केला. या प्रसंगी गावातील विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी, लॉयन्स क्लब, जेसीस, महिला संघटनांचे पदाधिकारी, संस्था, संघटना यांनी स्वयंस्फूर्तीने खासदारांचा मोठ्या प्रमाणात सत्कार केला. कार्यक्रमास प्रामुख्याने शहरातील व्यापाऱ्यांसह युवावर्ग, नागरिक, महिला आवर्जून उपस्थित होत्या. कार्यक्रमानंतर सर्वांनी स्नेहभोजनाचा लाभ घेतला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता डॉक्टर नंदकिशोर पराती, ॲडव्होकेट अनंत वाघ, राजू वानखेडे, तरणजित सिंग सेठी, पुरणमल बदलानी, डॉक्टर नरेश कुमार इंगळे, डॉक्टर विजय कानडे, राजू जानीवाले, मनीष संचेती, अमोल लक्ष्मणराव इंगोले, पवन पुरुषोत्तम शर्मा, नंदकिशोर अग्रवाल, शैलेश सोमाणी, कृष्णा चौधरी, डॉक्टर अंगद राऊत, दीपकराव कदम, विठ्ठल जोशी, सय्यद रहेबर, मोहन बोरगावकर, शेख नदीम, शेख चांद, विठ्ठल ठाकूर, महादेवराव डाकोरे, अहमद नजीर, अहमद गफूर, उदयभान लांडगे, प्राध्यापक प्रवीण गोटे, राजू दारोकार, संजय जितकर, मनीष राजगुरू, अमित गावंडे, महेश शर्मा, ओम आलोकर, किशोर पवार, निलेश लोखंडे, संदीपराव जाधव, संजय शिंदे, सदानंद आलमवार, सुधाकर गोरे, संजय वाघ, शिवाजी देशमुख, धीरज लवंडे, श्रेणीकसा भुरे, doctor Shashikant Deshmukh, doctor Dilip Ingole, doctor Parag Deshmukh, doctor Ashwin Parati, doctor Sagar Dagadia, Sanjay Ingole, Tulshiram Maru, Kailas Mundada, Nandu Pawar, Digambar Nirgude, Keshav Ambhore, Sunil Mapari, Gajanan Wankhede, Arjunrao Raut, Vikas Sanap, Vitthalrao Borkar, Vishwas Godmale, Prashant Jungade, advocate Sanjay Gore इत्यादींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक उज्ज्वल देशमुख यांनी तर संचालन अरविंद उलेमाले व आभार प्रदर्शन सुभाष अंभोरे यांनी केले. Dhumakul Maharashtra News साठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.